नमस्कार, Cooking with Bhagyashreeच्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज काय विशेषमध्ये आपण बनवतोय ज्वारीची इडली. त्यासाठी इथे मी या वाटीने मोजून तीन वाटे ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी स्वच्छ निवडून घ्या, वरील काय गोंडा वगैरे असेल ते काढून घ्या. मग इथे मोजून आपण तीन वाटी ज्वारी घेणार आहे आणि त्यासाठी आपण इथे एका भांड्यात ज्वारी काढून घेतलेली आहे धुण्यासाठी. स्वच्छ दोन तीन पाण्याने आपल्याला ज्वारी धुवून घ्यायची आहे. चोळून चोळून चांगली धुवून काढूया ज्वारी. जे काही वरचं पाणी आहे ते निघून जातं. इथे एका पातेल्यात मी पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे, कारण ज्वारी ही कडक असते. तांदूळाची इडली बनवताना आपण तांदूळ डायरेक्ट साध्या पाण्यात भिजत घालतो, पण ज्वारी भिजायला वेळ लागतो, म्हणून आपण इथं कोमट पाणी करून घ्यायचं आहे. जास्त गरम नाही, थोडंसं हलकं गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम होतं तोपर्यंत इथं आपण डाळ घेऊया. तीन वाटी ज्वारीला एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती पण आपण स्वच्छ धुवून वेगळी बाजूला भिजत घालायची आहे. उडीद डाळ चार पाच तास भिजू द्या, जास्त नाही भिजायला वेळ लागत त्याला. आणि ज्वारीला सात आठ तास भिजायला लागणार आहे, त्यामुळे पाणी गरम झालं की आपण त्याच्यामध्ये ज्वारी टाकणार आहे. इथे उडीद डाळ स्वच्छ धुवून घेऊन परत त्याच्यात साधं पाणी घालून आपण भिजत ठेवणार आहे. इथे पाणी गरम झालेलं आहे, आता ते आपण ज्वारी त्याच्यात टाकून घेऊया. सात ते आठ तास ज्वारी आपल्याला भिजू द्यायची आहे. नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून ते बारीक करून घ्यायचं आहे. इथे आता सात ते आठ तास झालेले आहेत. आपण आधी उडदाची डाळ बारीक करून घेऊया. ज्वारीपासून जी आपण इडली बनवतो ती पारंपरिक इडली आहे. ही इडली खूप आरोग्यदायी व स्वादिष्ट पदार्थ आहे. ही इडली हलकी, मऊसर, पचायला अगदी हलकी असलेली इडली आहे. आणि ज्वारीचे तर आणखीन भरपूर फायदे आहेत, तुम्हाला तर माहीतच आहेत.
ज्वारीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, लोह, कॅल्शियम आणि प्रोटीनयुक्त युक्त ज्वारीनी तत्वांनी भरलेले आहे. ही इडली नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. अगदी पोटभरीच आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांना जर भाकरी ज्वारीची खाऊ वाटली नाही किंवा आवडली नाही तर असं लहान मुलांना आपण इडली बनवून देऊ शकतो. याच्यामध्ये ज्वारी घातली हे त्यांना कळणार पण नाही आणि मस्तपैकी ते इडली चटणीसोबत खातीलसुद्धा आवडीने. आता इथं सगळंच मिश्रण मी बारीक करून घेतलेलं आहे ज्वारी आणि डाळ. ते आपल्याला हाताने एकसारखं फेटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे आणि हे आता असंच रात्रभर आपल्याला भिजत ठेवून द्यायचे आहे. आता आपलं इडलीचं पीठ तयार आहे. आता हे आंबवण्यासाठी आपल्याला आठ ते दहा तास ठेवायचे आहे. अगदी रात्रभर ठेवू शकता. आता दुसऱ्या दिवशी इथे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यात पाणी घालून आपण ते गरम व्हायला ठेवूया झाकण ठेवून. तोपर्यंत इथं आपलं इडलीचं पीठ बघूया. हे पहा कसं वर अगदी फुलून आलेलं आहे, अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. आता आपल्याला लागल तेवढं पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. सगळ्या इडल्या आपण नाही करू करणार, त्यामुळं लागेल तेवढं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ मिक्स करायचं. मीठ घालून चांगलं व्यवस्थित हलवून आपल्याला त्या इडलीच्या प्लेटमध्ये इडल्या तयार करायला घ्यायच्या आहे. ते मीठ टाकून आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या सगळ्या इडलीला बरोबर मीठ लागेल. आता इडलीच्या प्लेट घ्यायच्या आहेत, त्याला थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या ज्या इडल्या आपण वाफवून घेणार आहे त्या एक प्लेटला अशा चिटकणार नाही, त्यासाठी थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे इथं प्लेटला. आता याच्यावर हे बॅटर घालणार आहे आपण. थोडं थोडं बॅटर घालून आपल्याला व्यवस्थित घ्यायचे आहे आणि प्लेट आपण थोडीशी टॅप करून घ्यायची आहे, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित बसलं जाईल ते. तुम्ही याच्यात हवं तर खायचा सोडा चिमटभर किंवा इनो वगैरे असे घालू शकता, जेणेकरून ह्या इडल्या जास्त सॉफ्ट होतात, मऊ होतात, फुगल्या जातात. थोडासा चिमटभर सोडा घातला तरी चालतो.
आता इथं आपलं इडलीच्या भांड्यात आधी पाणी गरम करायला ठेवलेलं, ते गरम झालेलं आहे. गरम झालेल्या पाण्यातच भा प्लेटा ठेवून द्यायच्या आहेत, जेणेकरून आपली इडली लगेच वाफवली जाणार आहेत. आणि हे होल चेक करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपली वरची इडली दुसऱ्या इडलीवर येणार नाही. अशा प्रकारे होल यासाठीच दिलेले असतात की खालून वाफ वरती जाऊन इडली पटकन शिजली जावी. तरीसुद्धा दहा बारा मिनटं आपल्याला इडली शिजवून घ्यायची आहे, म्हणजेच वाफवून घ्यायची आहे. आता इथं इडली वाफली की नाही व्यवस्थित बघण्यासाठी आपण सुरी टोचवून बघण्या झालेली आहे. डायबेटिकच्या पेशंटसाठी किंवा ज्यांना कुणाला शुगर आहे, डायबेटिकवाल्या लोकांसाठी ज्वारीची इडली खूपच छान रेसिपी आहे. करायला अगदी सोपी, झटपट तयार होते, जास्त वेळ नाही लागत. हे पहा, आपल्या इडल्या किती छान जाळीदार फुगलेल्या आहेत, खूप मऊ झालेल्या आहेत, पटापट निघत आहेत. हे पहा, अगदी स्पॉन्जी झालेले आहेत. अशा प्रकारे सगळ्या इडल्या इथं आपण काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, प्लेटला जरासुद्धा चिटकत नाहीत अशा प्रकारे तेल लावल्यानंतर. खूप मऊ झालेले आहेत. मुलं तर अगदी आवडीनं खातात, त्यांच्या टिफिनला देऊ शकता, नाश्त्याला करू शकता अशा इडल्या. आता ह्याच्यासोबत मी ओल्या नारळाची चटणी करणार आहे खायसाठी. पहा किती सुंदर आणि छान झालेल्या आहेत इडल्या, मऊसूत झालेल्या आहेत. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या नारळाची चटणी करायसाठी इथे खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण घ्यायचं आहे, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि याच्यामध्येच मी चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेणार आहे. याच्यातच थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे चटणी तयार झालेली आहे. गरमागरम इडलीसोबत ही खोबऱ्याची चटणी खूपच टेस्टी आणि छान लागते. तुम्हालाही माझी ज्वारीच्या इडलीची रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही ही रेसिपी करून बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले आहे.
खूप छान रेसिपी आहे. इथे इडल्या ब पहा किती छान झालेल्या. तुम्हाला मी एक इडली तोडून दाखवते किती मऊ झालेली आहे. हे पहा. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.